शासनाच्या महापारेषण महावितरण एम एस सी बीच्या ज्या परीक्षा ठेवण्यात आल्या होत्या त्या घेण्यात याव्या अशा मागण्यांना घेऊन हजारो सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांचा मोर्चा महापारेषणवर धडकला. मागील अनेक वर्षांपासून महापारेषण कंपनीमध्ये नोकर भरती करण्यात आली नसल्याने संतप्त झालेल्या शेकडो विद्यार्थ्यांनी क्रांती चौक येथून महापारेषण कार्यालयापर्यंत मोर्चा काढून रोष व्यक्त केला. या मोर्चामध्ये हजारो उमेदवार विद्यार्थी सहभागी झाले होते. सुमारे दोन हजार सतरा या वर्षीपासून महापारेषण कंपनीमध्ये नोकर भरती करण्यात आल्या नसल्याचा आरोप करत गुरुवारी सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांनी महापारेषण कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने सुशिक्षित बेरोजगार युवक युवती सहभागी झाल्या होत्या. क्रांती चौक येथून गुरुवारी सकाळी सदर मोर्चाला सुरुवात करून शहरातील विविध भागात होऊन या मोर्चाचा समारोप महापारेषण कार्यालयासमोर मिल कॉर्नर येथे करण्यात आला. यावेळी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आंदोलनकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्या मागण्यांबाबत माहिती दिली. तर या मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
सर, आम्ही इथे एक एक वर्ष झालं तयारी करतोय. प्रशासन आधी चार वर्षानंतर एक्झाम म्हणजे फॉर्म काढतो, परत आम्ही एक वर्ष झालं इथं तयारी करतो. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी आमची एक्झाम घेतली पाहिजे, कारण खूप जण इथं सगळे मिडल क्लासवालेच आहेत. असं काही नाही की खूप मोठे आहेत किंवा त्यांच्याकडून पैसे वगैरे भरणं होतात. इथं रूम रेंट वगैरे देण्याचं असं असं कोणाची अशी म्हणजे पैसे वगैरे, कोणाचे आई वडील कर्ज वगैरे काढून पैसे देते.
मुख्य मागणी हीच आहे की आता विधान परिषदेच्या आधीच आमचे पेपर घेऊन जाऊ, कारण एकदा निवडणुका झाल्यानंतर माहिती नाही ते लोक पेपर आमचे घेतील किंवा नाही घेतील.
या अगोदरही तुम्हाला कारण देण्यात आली, हे कारण ते कारण ते रद्द करण्यात आलं.
हो, बरोबर, हा, रद्द करण्यात आले.
ही तुम्हाला पुन्हा भीती आहे वाटत.
हो, बरोबर, कारण ह्याच्या आधी पण असे पेपर घेऊ घेऊ असं पेपर म्हणजे डेट आणून पण यांनी पोस्टपोन केलेले आहेत सगळे.
कॉस्ट जास्त झाले.
वारंवार आश्वासनं झालेली आणि आता तर त्यांनी रद्द केली की डायरेक्ट रद्दच करून टाकले म्हणून. रद्द नाही व्हायला पाहिजे. हवं तर त्यांनी तारीख द्यावी पुढची, तरी पण इलेक्शनच्या पहिलेच द्यावा असं आम्हाला वाटतं.
म्हणजे.